जय बाळूमामा मित्रांनो. मित्रांनो, महिलांसाठी जबरदस्त खुशखबर आलेलं आहे. सरकारने महिलांसाठी खास 5 नवीन कर्ज योजना सुरू केलेल्या आहेत. यामध्ये कमी व्याजदर, सहज कागदपत्रे आणि सरकारची खात्री. तर चला जाणून घेऊयात या योजना आहेत नेमक्या कोणत्या. 5 महिला कर्ज योजना. यामध्ये पहिली आहे महिला उद्योजिका योजना. यामध्ये 50,000 ते 50 लाखपर्यंत महिलांना लोन मिळते. व्याजदरही कमी आहे आणि व्यवसाय सुरू किंवा करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी ही योजना उपयोगी ठरते. तर दुसरी योजना आहे दीनदयाल अंत्योदय योजना, महिला स्वरोजगार. यामध्ये बचत गटांना कर्ज मिळते. 7 ते 8% व्याजदर मिळतो आणि 5 लाखापर्यंत त्यांना कर्ज मिळते. तिसरी योजना आहे अन्नपूर्णा योजना, मुद्रा लोन योजना. तर फूड बिझनेस करणाऱ्या महिलांसाठी ही योजना आहे. 50,000 ते 1 लाखापर्यंत हे लोन मिळते आणि 5 वर्षे परतफेड कालावधी असतो. तर चौथी आहे महिला मुद्रा लोन. यामध्ये PM mudra yojana याला असेही म्हटले जाते. तर शिशु, किशोर, तरुण यामध्ये 3 प्रकार आहेत. तर 50,000 ते 10 लाखापर्यंत लोन मिळते. व्यवसाय करण्यासाठी, दुकान टाकण्यासाठी, सेवा सुरू करण्यासाठी ही योजना अंमलात आणली जाते. तर मातृशक्ती उद्यमी योजना तर पाचवी योजना आहे. 5 ते 10 लाखापर्यंत व्यवसायासाठी कर्ज मिळते. 25% सबसिडी असते. तर महिला बचत गट, शेती प्रक्रिया उद्योग यांना प्राधान्य दिले जाते. तर मित्रांनो, या योजना महिलांसाठी सुवर्ण संधी आहेत. तर मित्रांनो, हे लोन कसे घ्यायचे? सर्वात प्रथम तुम्हाला योजना ठरवायची आहे. तुम्हाला कोणत्या योजनेत लोन पाहिजे ते ठरवायचे आहे. महिला मुद्रा लोन, दीनदयाल अंत्योदय योजना, अन्नपूर्णा योजना, मातृशक्ती उद्यमी योजना. यासाठी कागदपत्रे तयार ठेवायचे आहेत. यासाठी कागदपत्रे लागतात म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, निवास प्रमाणपत्र, व्यवसायाचा पुरावा, प्रॉपर्टी, दुकान लायसन्स, GST, bank passbook, 6 महिन्याचं स्टेटमेंट तुमचं, 2 ते 4 फोटो लागतात. तर अर्ज कुठे करायचा आहे? ऑफलाईन पद्धतीने जवळच्या बँकेत जायचं आहे. SBI bank of Baroda, central bank, IDBI, Canara union bank, Mudra control किंवा शाखा व्यवस्थापकाला भेटायचं आहे. फॉर्म भरायचा आहे आणि कागदपत्र द्यायचे आहेत. तर ऑनलाईन mudra.government.in वर व्हिजिट करायचं आहे मुद्रा लोनसाठी. जनसमर्थ.in सरकारी कर्ज आणि सबसिडी यासाठी बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर अर्ज करू शकता. तर अर्जाची प्रोसेस अशी असणार आहे. यामध्ये कागदपत्रे तपासणी, नंतर अर्जाची स्क्रुटनी, व्यवसायासाठी सर्वे. तर अर्जाची प्रोसेस अशी असणार आहे. यामध्ये कागदपत्रे तपासली जाणार आहेत आपली, नंतर अर्जाची स्क्रुटनी, व्यवसायासाठी सर्वे करण्यात येणार आहे, नंतर मंजुरी देण्यात येणार आहे आणि पैसे थेट खात्यात 1 ते 3 आठवड्यात आपले जमा होणार आहेत. तर व्याज आणि परतफेड कशी असणार आहे? तर सरकारी योजनेत व्याज कमी असणार आहे. परतफेड कालावधी 3 ते 7 वर्षे असणार आहे. वेळेवर हप्ता भरल्यास सबसिडीही आपणास मिळणार आहे. तर आपला बचत गट असेल तर लोन मिळणं अधिक सोपं जातं. तर या योजना महिलांसाठी सुवर्ण संधी आहेत. आपणास व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त महिला भगिनीकडे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय बाळूमामा.